आपण ऐकत आहात आकाशवाणी मुंबई केंद्र अस्मिता वाहिनीसह हो, एआयआर मराठी डीटीएच उपग्रह हो वाहिनीचं प्रसारण जिल्हा वार्तापत्र सिंधुदुर्ग श्रोते हो आता आपण ऐकणार आहात सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठी पन्नास लाखाची तरतूद कोविड एकोणीस लसीकरणासाठी नियोजन पूर्ण जिल्ह्यात कोविड एकोणीसचा प्रभाव ओसरतोय ऐतिहासिक धामापूर तलावाची जागतिक पुरस्कारासाठी निवड आणि हवामानातल्या बदलामुळे यंदा आंबा उशिरा येण्याची शक्यता या आहेत गेल्या महिनाभरातल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे वार्ताहर निलेश जोशी सिंधुदुर्ग जिल्हावासियांचं स्वप्न असलेल्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या सुरुवातीच्या तात्पुरत्या स्वरुपात लागणाऱ्या दुरुस्त्या करण्यासाठी पन्नास लाख रुपयांच्या निधीची प्राथमिक तरतूद करण्यात आली असून आणखी चाळीस लाख रुपयांची तरतूद करण्यात येणार असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं आहे त्यामुळे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या कामाला आता वेग आलाय या महाविद्यालयासाठी लागणाऱ्या यंत्रसामुग्रीचा प्रस्ताव तातडीनं सादर करण्याच्या सूचना देखील पालकमंत्री उदय सामंत यांनी अलीकडेच दिल्या जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्यानं होणाऱ्या कोविड एकोणीसवरच्या लसीकरणाचा सविस्तर आढावा पालकमंत्री उदय सामंत यांनी अलीकडेच घेतला जिल्ह्यात किमान अडीच लाख लसींच्या साठवणुकीची क्षमता आहे तर चार लाख लसी साठवणुकीची क्षमता तात्काळ निर्माण करता येईल सध्या जिल्ह्यामध्ये ऐंशी डीप फ्रीजर असून साठ कार्यान्वित आहेत आयएसआर ही महत्वाची युनिट चौऱ्याहत्तर असून बासष्ट कार्यान्वित आहेत कोविड एकोणीसचा समूह संसर्ग आता जिल्ह्यात बऱ्यापैकी आटोक्यात येऊ लागला आहे रोज मोठ्या संख्येनं कोविड एकोणीसचे रुग्ण बरे होत आहेत मृत्यूचं प्रमाण सुद्धा कमी होऊ लागलंय सत्तावीस डिसेंबर पर्यंतची आकडेवारी पाहिली तर जिल्ह्यात पाच हजार चारशे चौवेचाळीस जणांनी कोरोनावर मात केली आहे आतापर्यंत कोरोना बाधितांचा एकूण आकडा पाच हजार आठशे पस्तीस एवढा असून एकशे पंचावन्न जणांचे मृत्यू झाले आहेत मालोण तालुक्यातल्या ऐतिहासिक धामापूर तलावाची जागतिक हेरिटेज इरिगेशन स्ट्रक्चर अवॉर्ड दोन हजार वीस साठी निवड जाहीर झाली आहे जगभरातल्या चौदा तर भारतातल्या एकूण चार तलावांची या पुरस्कारासाठी निवड झाली असून महाराष्ट्रातून एकमेव अशा धामापूर तलावाची निवड झाल्यानं या पुरस्काराला विशेष महत्व प्राप्त झालंय सेमंतक संस्थेच्या वतीनं धामापूर तलावातले तपशील केंद्रीय जल आयोगाला सादर करण्यात आले होते स्मार्ट ग्राम अभियानाअंतर्गत नुकतंच जिल्हा परिषद अध्यक्ष समीदा नाईक यांनी नि तालुकानिहाय स्मार्ट ग्रामपंचायती जाहीर केल्या त्यामध्ये जा सावंतवाडी तालुक्यातून न्हावेली आणि इन्सुली या दोन ग्रामपंचायतींना विभागून प्रथम क्रमांक मिळाला आहे उर्वरित सात तालुक्यांमध्ये कुडाळमधून कसाल दोडामार्गमधून कुमरल वेंगुर्लेतून मठ मालवणमधून मातोंड कणकवली तालुक्यातून अस्सलदे देवगड तालुक्यातून पावणाई तर वैभववाडी तालुक्यातून नावाळे या ग्रामपंचायती स्मार्ट ग्रामपंचायती ठरल्या आहेत या ग्रामपंचायतींना प्रत्येकी दहा लाख रुपयांचं पारितोषिक मिळणार आहे डिसेंबरच्या सुरुवातीच्या काळात जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडला त्यामुळे आंबा आणि काजू बागायतदार शेतकरी अडचणीत आलाय सुरुवातीला वातावरण सुद्धा ढगाळ असल्यानं थंडी सुद्धा गायब होती गेल्या आठवड्यात चार पाच दिवस थंडी पडायला लागली आहे दरम्यान यंदाच्या हंगामात आंबा उशिरा चाखायला मिळणार आहे यावर्षी उशिरापर्यंत असलेला पाऊस आणि त्यानंतर वातावरणात सातत्यानं होत असलेल्या बदलाचा हापूस आंबा उत्पादनावर परिणाम झालाय ढगाळ हवामानामुळे यावेळी नव्वद टक्के आंबा कलमांना मोठ्या प्रमाणात पालवी आली आहे त्यामुळे तुडतुड्यांचा प्रादुर्भाव वाढलाय तसं काही भागांमध्ये आंबा कलम मोहरली आहेत तर काही भागांमध्ये वाटाण्याच्या आकाराची फळधारणा सुद्धा होऊ लागली आहे मात्र हे प्रमाण केवळ पाच ते दहा टक्के एवढंच आहे गेल्या वर्षी सुद्धा पावसाळा लांबल्यामुळे आंबा हंगामाला पुरेसा वेळ मिळाला मात्र यावर्षी आंबा बागायतदार चिंतेत आहे आंबा तयार होण्यासाठी किमान तीन महिन्यांचा कालावधी लागतो त्यामुळे आंबा एप्रिल महिन्यातच चाखायला मिळण्याची शक्यता आहे जिल्ह्यात कुडाळ पंचायत समितीच्या वतीनं प्रशासन आणि लोकसहभागातून तब्बल एक हजार एक्क्याऐंशी बंधारे एका दिवसात बांधण्यात आले गेली तीन वर्ष कुडाळ पंचायत समितीच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येत असून जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर हेमंत वसेकर आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रणजित देसाई यांनी या लोक चळवळीचं कौतुक केलंय संपूर्ण महाराष्ट्रात असा उपक्रम गेली तीन वर्ष राबवून कुडाळ पंचायत समितीनं एक नवीन उच्चांक प्रस्थापित केलाय कोरोना काळात सुद्धा नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी सिंधुदुर्गात पर्यटकांचा ओघ सुरू झाला आहे मालवण तारकर्ली देवगड इथली एमटीडीसीची रिसॉर्ट बुक झाली आहेत मालवण तारकर्लीकडे पर्यटकांचा ओढा जास्त आहे तिथं देखील खाजगी हॉटेल्स फुल झाली आहेत कोकणात सिंधुदुर्ग रत्नागिरी आणि रायगडच्या समुद्र किनाऱ्यावर सध्या रात्रीच्या वेळी दिसणाऱ्या निळाशार लाटा सर्वांनाच भुरळ घालतात या लाटा पर्यटकांसाठी आकर्षण ठरत असल्या तरी पर्यटनासाठी तारक ठरणाऱ्या या लाटा मासेमारीसाठी फारशा पोषक नाही आहेत कारण या मनोहरी लाटांना कारणीभूत असलेला नॉक्टिलुका या एकपेशीय फ्लॅजेलेट प्लवंगाची झपाट्यानं होणारी वाढ मासेमारीसाठी अनुकूल नसल्याचं मत समुद्री जीवसंशोधकांकडून व्यक्त आहे लाटांवर पेटल्यासारख्या चमकणाऱ्या या नॉक्टी लोकाच्या शरीरात ल्युसिफेरेन आणि ल्युसिफेरेज असे घटक असतात ते ऑक्सिजनच्या सानिध्यात आल्यावर लाटांसमवेत समुद्र किनाऱ्यावर आल्यानंतर समुद्राच्या हालचालीमुळे रासायनिक प्रक्रिया होते आणि प्रकाश प्रज्वलित होतो या निळा लाटा पर्यटनासाठी पोषक ठरत असून रात्रीच्या वेळी या मनोहरी लाटांचा आनंद घेण्यासाठी त्या कॅमेराबद्ध करण्यासाठी पर्यटक किनाऱ्यावर धाव घेऊ लागले आहेत जिल्हा वार्तापत्रासाठी सिंधुदुर्गहून निलेश जोशी याबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला